ए, आगाऊपणाचा कळस झालाय कळस. तोंड बारीक करायचं आणि लोकांना येडं बनवायचं लोळायच्या कामाचा. काम नको करून देऊ बघ मला. हा, काय म्हणतात मी? हा, आगाव आहे का आगाव? हा, आळशी गंगाराम. कांडेश्वर महाराज आहे पक्के, कांडेश्वर महाराज. काम करून देत नाही, काय नाही. हा, बाहेर काय होतं तिथं रे? सारखं त्या कुंड्यांमध्ये जातो, त्या झाडांना त्रास देतो. कोणाशी बोलतीये मी? ए किटू, भाजी निवडत होते मी, हे बघा. पण त्यांनी मला आज इतका त्रास देतोय ना, त्याचं लक्ष सगळं बघा तिकडच आहे.
हे बघा कसं जातो बघा आता. तुम्हाला दाखवते मी तो काय करतो ते. एक नंबरचा आघाव आहे. हे बघा, हे बघा, काय त्याच्यामध्ये किटू, काय त्याच्यात काय? हा काय तिथं? आतमध्ये हो, आतमध्ये हो लवकर, आतमध्ये हो. किटो, किट्टू, थांब थांब. खजिना खोदतोय चांगला मस्तपैकी बघा. खजिना लपवायचं काम चाललंय आता त्याच. तोपर्यंत तुम्ही बाहेरचं पहा. छान झाडांना बघा फुलं पण आहेत मस्त. अजून पुन्हा बघा कळ्या आल्या खूपच छान. माझं गोठ्यावरच्या झाडाला पण खूप कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं पण आलेली आहेत. उद्या मी तिकडे गेले तर मी लाईव्हला घेईल तिकडं. खूप छान मला सगळ्यांचे फोन येतात आहेत की तुझ्या मोगऱ्याच्या झाडाला खूप जास्त कळ्या आल्यात आणि खूप जास्त त्याला फुलं आलेली आहे. अख्खं फुलांनी भरलंय झाड. मी म्हटलं जा घेऊन मग आता तुम्हाला पाहिजे नसतील तर. एवढीशीच झाडं राहिलीत आता. आधी भरपूर झाडं होती. ओके, त्या अबोलीला पण छान फुलं आली ते. उन्हाळ्यामध्ये ना झाडांची काळजी घ्यायचं थोडंसं हे होऊन जातं मला. ॲक्च्युली हे झाड आहे ना पुन्हा रिपोर्ट करायचं आहे कटिंग करून. आणि हा पळालेला आहे आता आतमध्ये. किटू बाहेर आहे, किटू असाच करतो बघा तो. त्याला सापडायचं म्हणजे तो खूप अवघड आहे. कुठे गेला माहित नाही आता. आज त्याने माझं सगळं तूप खाऊन घेतलं. हे बघा, हे बघा इथं जाऊन बसलाय, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही नवीन जागा त्यांनी शोधून काढलेली आहे. मस्तपैकी इथे येऊन लपून बसायचं. मी स्वयंपाक करत असेल तरी तो इथंच येऊन बसतो मस्तपैकी. चल बाबडी बाहेर, बाहेर हो, चल लवकर बाहेर हो. आवाज आला का? लवकर. नाही काय नाही, बाहेर हो, बाहेर चल लवकर, बाहेर हो, बाहेर हो लवकर. तेव्हा कसं नाही म्हणतोय, लवकर बाहेर हो किटू, चल बाहेर, चल लवकर. त्याला पाडाझाडी करायची सवय लागली ते. चल लवकर, चल लवकर, चल मग बाहेर, मग फटके लावून दे ना. कशी शेपटीचं काम चालले बघा, हे बघा, हे बघा. मी नाही येत ना? अरे चल लवकर, चल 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 चल, खाऊ देते तुला, चल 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 खाऊ देते. लाडत तुले, चल चल. नाही नाही. नवीन माठ आणलाय मी, तुम्हाला माठ दाखवते, त्याचा व्हिडिओ येणारच आहे. बघा हा माठ आहे, तो कसा यूज करायचा नवीन मॅट, त्याचा एक व्हिडिओ येणार आहे. पसारा दिसत असेल तर प्लीज इग्नोर करा, एकटीच आहे काम करायला त्याच्यामुळं. आणि घरात एक पेशंट आहे, माझ्या भावाला थोडासा त्रास होतोय. उत्तर ना मग. हे बघा, त्याला पाणी प्यायला भेटत नाही हो का, इथलं पाणी पितो घाणेरडा. फटका खाशील हा? किटो इकडे सर, चल. ऐकतच नाही तू. आज त्याने तूप पिलंय, तूप सगळं तूप खाऊन घेतलंय. तुपाचं झाकण उघडच राहिलं होतं, त्याने सगळं तुपाची जी बरणी असते ती चाटून पुसून साफ केली आहे. धुवायची पण गरज नाही अशी साफ केली आहे. हो ना बाबडे? किटू, ए किटू, काय काय उद्योग करतो रे तू? हे बघा तुम्हाला दिसत असेल सगळी स्किन त्याची तेलकट झालेली, सगळी ए टू झेड. हा इथे बघा ते सगळं दिसत असेल. आता मला फटका द्यायला बसले ना. ना sit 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 Kitu, no no no, sit sit sit.
आज जायचं ना, आज जायचं नाही, आज जायचं नाही. ऐकत का नाही तू रे? इथे एक बसायची त्याला सवय लागलेली खूप. इथं संडासीच्या दारात, बाथरूमच्या दारात, नाही तर किचनच्या खाली. काय भेटते इथं तुला खजिना? दरवाजाच्या पुढे बसून काय मिळतं तुला? इथे बस, बस इथं, बस. हे बघा किती तेलकट झालाय बघा तुम्ही, पूर्ण तेलकट दिसत असेल तुम्हाला. बघा सगळं तोंड हे सगळं मुंडकं आहे ना त्याने आतमध्ये बुड बुचकाळलं होतं त्याच्यात. असा बेकार पोरगा आहे. सगळं तेलकट झालंय, आता त्याला उद्या आंघोळ घालावी लागणार आहे. हो ना किटू? I I मारायचं नाही, फटके देईन. हा चाट चाट, सगळं चाटून घे बघ. एक तर तूप जास्त नव्हतं आणि त्यात त्यांनी सगळं संपून टाकलं. आता काय बोलायचं, काय करू शकतो तर त्यांनी पिल्यानंतर. हे बघ पाहिजे ना? नता बर नको खेळू मग, ते ठेवून देते. नाही खेळायचं मूड त्याचा. त्याचा दुसरा बॉल कुठे गेला काय माहिती. नाही खेळायचं तुला? बाबडी खाऊ नाही खाल्ला, पाणी नाही पिलं. आ काय होतंय तुला? एवढं तूप पिल्यानंतर काय खाणार म्हणा, है ना? जागाच नाही पोटात. हम्म. पी. काय नाही करत बुबू.
घे पिऊन चल पाणी, पाणी पी. कुत्र्याला एवढा घाबरतो ना, त्याच्या मम्मीला कुत्र्यांनी मारलेलं, म्हणजे मारून टाकलं, त्याच्यामुळं तो कुत्र्यांना खूप घाबरतो. आणि मग त्यानंतर मी त्याला घरी घेऊन आली आहे. घरातला कुत्रा जरी पाहिलं ना तरी तो घरातल्या कुत्र्याला सुद्धा घाबरतो. म्हणजे आमचा पाळलेला कुत्रा आहे जो आमच्या फार्म हाऊसवर असतो. काय बाबडी तिथं किटू, ए किटू, तूप खाऊन तो तिथं चालवता आणि त्याच्या तिथं त्याला वास येतोय तुपाचा. आय ना ना घेतलं झोप. असंच करतोय. वातावरण खराब आहे ना, खूप गरमी ना, त्यामुळे असंच लोळत असतो इकडं तिकडं, खेळत पण नाही जास्त तो. खेळायचा खूप प्रयत्न करते मी खेळवायचा आणि पाणी वगैरे पाजण्याचा, पण तो पाणीच नाही पित. फ्रेश वान वॉटरसुद्धा देत असते मी त्याला, पण तो पितच नाही. बघा किती वेळचा खेळायचा. हा एवढा शांत कधीच नसतो, पण आज खूपच शांत आहे, कारण मगाशी त्याला खूप ओरडा बसलाय. हो ना, कोणाला ओरडा बसला मगाशी? हा, झोपेतनं उठला आणि लगेच जाऊन काय काम करून आला रे? होय, त्याला काय फरकच नाही पडत, खेळायलाच नको म्हणतो. नाही खेळायचं बाबी तुला? ए राजा, ए शून्या, ए शून्या, ये चल चल ये. नाही ये, चल ये. ये. पाणी नाही प्यायचं तुला? हा, पाणी नाही प्यायचं किटू? ए किटुड्या, काय होतंय?
म्हणून म्हणत असते काही पण खात जाऊ नको. ऐकतो का तू? दिलेल्या गोष्टी खायच्या नाही आणि नको त्या गोष्टी खात बसायच्या. तर माहीत नाही मला काय होणार आहे, पण साहेबांनी भरपूर तूप खाल्लेलं आहे, है ना? अजून गोरा पाहिजे नव्हतं का तूप? हे रे, एवढा गोरा आहे ना. अरे किटू, किटू कोण आहे? किट्टू कुठे गेला? किटू कुठे कुठे? किटू, किट्टू खाजू खाजू मी असं हम्म इथं खाजू. अजून हे बघ इथं काय खाजू. <laughs> किती ए किटू, ए किटू, असं का करतो तू? काय झालं, काय झालं? दे धर. मस्त लोळतोय बघा, काही नाही त्याला फरक पडते. घे बॉल नाही तर दे बॉल. त्याला त्याचं काहीतरी चाललंय, प्लॅनिंग चाललंय त्याचं काहीतरी. ते बघा, हे बघा, हे बघा, कसलं प्लॅनिंग आहे, काय काय दिसलं काय माहिती. तिथं जाऊन लोळायला आता लोळ्या मास्टरच झालेला आहे. ओय Kittu, catch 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 घे धर.
त्याची गंमतच बघा. तो जिकडं जाईन ना तिकडं जायचं, वैतागून जातो मग शेवटी तो. आज दिवसभर झोपलेला आहे तो. पाच साडेपाच वाजता उठला असणार आहे अंदाजे. मी घड्याळ नव्हतं बघितलं. आता तो काही लवकर झोपणार नाही. आता तो असाच मला त्रास देत राहणार. मी काम करत असले की तिथे येणार वगैरे. का मी भाजी निवडत होते, गवारीची भाजी, आणि तो ती इथे आला. त्याला गवारीची शेंगा आवडतात खेळायला. धर किटो, ए तुला शेंग देऊ? हे बघ धर. हे बघ. आता खेळत बसले बघा त्याच्याबरोबर. त्याला तेच पाहिजे नव्हतं मग आसपास तो माझ्याकडे येत होता की मला शेंग दे म्हणून. पण तो एक शेंग घेतो, खाली ढकलून देतो आणि पुन्हा येतो दुसरी शेंग घ्यायला. आता बघा खेळत बसल्या मस्तपैकी.